मॅच मध्ये बघितलं आपण, तो टर्न येणार आणि तो यू टर्न आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चेंडूने देखील तो यू टर्न घेतला. एक चेंडू 4 धावेची गरज आहे. प्रेक्षकांना जर सामना आवडला असेल तर नक्कीच दोन्ही संघांसाठी टाळ्या वाजवायचे. अप्रतिम सामना.
अप्रतिम, प्रत्येकालाच आवडलाय, कारण पैसा वसूल मॅच आहे. नाही तर काय होतं, आता IPL ची 2-2 4-4 हजारचे तिकीट काढून जावे तरी मॅच होत नाही बरोबर. मग असा मॅच जर झाला तर टाळ्या का नाही वाजवणार? असा सुपरहिट मुकाबला मैदानावरती आहेत. एक चेंडू 4 धावांची आवश्यकता आहे. चारों तरफ शोर आहे, शोर चाललाय मैदानावरती, चारों तरफ शोर है और किसी ने कहा भाई आखिरी गेंद पे चाहिए 4 है. शेवटचा बॉल आहे, 4 धावांची आवश्यकता.
एक चेंडू 4 धावेची गरज आहे. 4 धावा आणि फक्त एक चेंडू. काय या ठिकाणी टेंबुलीचा संघ पुढे येईल, काय या ठिकाणी वसई कोलेडीचा संघ पुढे येईल? नजर आहे गोलंदाजावरती, नजर आहे त्या स्ट्राईकच्या फलंदाजावरती.
नक्कीच दोघांवरती नजर आहेत आणि कॅमेऱ्याचा जो सुद्धा आहे. Pradarshan live, clean and neat telecast, स्क्रीनवरती बघू शकता. दोन्हीने दाखवले, बॅट्समनला दाखवले, बॉलरला दाखवले, दोन्हींच्या चेहऱ्यावरचे हावभाव दाखवल्यात. टाळ्यांचा गजरही झालाय. 1 बॉल 4. बघा फ्रँकीला, बघा स्ट्रायकरला मोहनीश. 1-4. स्वीप केलं, स्वीप केलं, चेंडू चालला. 1 2 3 4 4 4. डीजे. काय फटका मोहनीश, पूर्णपणे मोहनी घातली, पूर्णपणे मोहनी घातली आणि काय फटका अप्रतिम. स्वीट हिट, स्वीट हिट केलाय आणि स्वीट गोड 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 एक दिलेला आहे त्यानं, भेट दिली आपल्या टीमला. एक चांगला बॅटल, टफ फाईट बॅटल संपलाय आणि ते जिंकलंय टेंबिवलीच्या संघानं. शेवटचा बॉल पुन्हा एकदा आपण स्क्रीनवरती बघतोय. फ्रँकीचा चेंडू होता आणि रिवर्स रिवर्स मोहनीश मोहनीश, काय फटका खेळा, अप्रतिम. एक चौकार जो नशिबाचा होता, तो टर्न आला होता आणि त्यानंतर हा चौकार ठोकलाय. आणि ते पारितोषिक आले, एक सिनियर खेळाडू आहेत आणि चांगला क्रिकेट त्यांनीही खेळलाय. सन्माननीय विद्याधरजी भोईर यांच्याकडनं एक कॅश प्राईज आले या दोन चौकारासाठी मोहनीश.